आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की.
आम्ही आजपर्यंत कुठलाही जातीभेद केलेला नाही हे तू लक्षात घे. आणि जर तुला ती भाषा समजत नसेल तर माझ्याकडे सुद्धा 5000 पोरांची नोंदणी आहे. तुझ्या जर भावकीतल्या पोरी असतील तर निश्चितपणानं सांग, मोठ्यापणानं आम्ही त्या ठिकाणी त्यांना स्वीकारायला तयार आहोत हे देखील तुला सांगतो.
आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता
जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नकोस, नाहीतर बुटाड्याने हाणण्याचं काम तुला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करू, हे देखील लक्षात ठेव. सर्वप्रथम जय जिजाऊ, मागच्या 2 दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या विषयावरून आणि जो काही GR निघालेला आहे त्या GRच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्रिया आणि प्रतिक्रिया उमटत आहेत. महाराष्ट्रभर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण वावरत असताना या आरक्षणाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण न होता किंवा कुठल्याही पद्धतीचा द्वेष निर्माण न होण्यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. परंतु OBCचे जे काही स्वयंघोषित 2-4 नेते आहेत, जे 2-4 तीनपट लोक आहेत, त्यांना मला सांगायचं आहे, परवाला हाकेनं एक विधान केलं की मराठा समाजातील 11 मुली ह्या माझ्याकडं नवरदेव 11 OBCचे तयार आहेत. खरं तर OBC ही जात नाही, हा प्रवर्ग आहे, हे त्या तीनपटाने समजून घ्यावं. आणि याच्याही पलीकडे जाऊन राजर्षी शाहू महाराजांपासून आम्ही आजपर्यंत कुठलाही जातीभेद केलेला नाही हे तू लक्षात घे. आणि जर तुला ती भाषा समजत नसेल तर माझ्याकडे सुद्धा 5000 पोरांची नोंदणी आहे. तुझ्या जर भावकीतल्या पोरी असतील तर निश्चितपणानं सांग, मोठ्यापणानं आम्ही त्या ठिकाणी त्यांना स्वीकारायला तयार आहोत हे देखील तुला सांगतो. आणि तुला ही जर भाषा समजणार नसेल तर तुझं थोबाड संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही काळं केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे तू शांतपणानं घे. निश्चितपणानं तुला या ठिकाणी सांगतो, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नकोस, नाहीतर बुटाड्याने हाणण्याचं काम तुला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करू, हे देखील लक्षात ठेव. धन्यवाद.